Hello and welcome. Me Manohar Bhole तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. या भागात M P S C आणि गृहिणी याच्यात एक विशेष काय आहे या भागाचं, गृहिणींनी सर्व परीक्षांचा एकत्रित अभ्यास कसा करायचा, all exam under one roof. गृहिणींना असं तर म्हणून चालणार नाही की मला हीच परीक्षा द्यायची आणि हेच करायचं, सगळं करायचं, अभ्यास पहिले करायचा. M P S सीमध्ये आणि गृहिणींच्या या सिरीजमध्ये आपण आज हे पाहणार आहेत की गृहिणींनी सर्व परीक्षांचा एकत्रित अभ्यास कसा करायचा, एकत्रित अभ्यास कसा करायचा. <clears throat> आपल्या ऑफिसतर्फे काही महत्त्वाच्या सूचना. स्टेट बोर्ड्सच्या नोट्स आपण सर्वांना मोफत देत असतो. Nine four zero five double zero eight four eight five या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप केलं तर नोट्स तुम्हाला पी डी एफ एका मिनिटात येऊन जाईल. त्याच्यात तुम्ही प्रिंट काढू शकता, स्पायरल बाइंडिंग करून सब्जेक्ट वाईज वाचू शकता. अनेक गृहिणींनी याचा लाभ घेतला आहे, तुम्हीही घ्या जे राहिलेत त्यांनी, बरोबर. दुसरा मुद्दा, साधारणतः आठवी नववी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी, अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण साधारणतः एक पंचेचाळीस दिवसांचा, पंचेचाळीस ते पन्नास दिवसांचा फाउंडेशन कोर्स सुरू केला ऑनलाईन. त्या बच्चे कंपनीचे सगळे लेक्चर्स अर्ध्या अर्ध्या तासाचे असतात, दररोजचे चार लेक्चर्स. U P S C काय आहे, M P S C काय आहे, कलेक्टर साहेब, एस पी साहेब काय करतात, deputy collector, D Y S P, तहसीलदार यांचे कार्य काय आहेत, सगळी परीक्षा प्रक्रियेची माहिती. त्याच्यानंतर U P S सीचा जो सिलेबस आहे पूर्ण, जो आता एम पी एस सीने तोच आणला आहे पंचवीसपासून, त्या सिलेबसची कन्सेप्च्युअल ओळख आपण या U P S C foundation कोर्समध्ये करून दिलेली आहे. साधारणतः एक दीड दोनशेच्या आसपास लेक्चर्स आहेत, फीस खूपच कमी असते. याची इन्क्वायरी तुम्ही आपल्या नऊशे चाळीस तीन हजार तीनशे तीस nine four zero three triple zero three three झिरोवर करू शकता. नऊशे चाळीस five double zero eight three eight four, नऊशे चाळीस पाचशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी याच्यावर करू शकता. कोणी ओळखीचं असं सांगा. लहान वयामध्ये जर लेकरांना कळालं ना, आपलं ध्येय निश्चिती झालं, प्राथमिक माहिती मिळाली तर त्याचा खूपच फायदा होऊ शकतो. ओके, ठीक, चला M P S C आणि गृहिणी याच्यामध्ये सर्व परीक्षा एकत्र कसा द्यायच्या. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी आपला अभ्यास ते अधिकारी पुस्तक वाचलं असेल. या अभ्यास ते अधिकारी या पुस्तकामध्ये पुस्तकामध्ये मी सगळ्यात पहिले एक मोठ्या वर्तुळाची संकल्पना मांडली होती. तसे दोन तीन संकल्पना होत्या, त्याच्यात होती एक एका बिल्डिंगची कन्सेप्ट मांडली होती, स्ट्रॉंग बिल्डिंगची, आणि एक कन्सेप्ट होती मोठ्या वर्तुळाची. हे मोठे वर्तुळाची कन्सेप्ट म्हणजे नेमकं काय, एक आपण सिंपल आहे, तुम्हाला माहिती आहे, मी सोप्या गोष्टी करतो सांगतो. मोठं वर्तुळ जर काढलं आणि आपण छोटे छोटे वर्तुळ त्याच्यामध्ये बसतील का नाही, बसतील ना. हे मोठं वर्तुळ म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षा, हे मोठं वर्तुळ म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षा. <clears throat> मुख्य नाही म्हणत आहे हां, पूर्वपरीक्षा. मग छोटे वर्तुळ म्हणजे काय? P S I, S T I, A S O, दुय्यम निबंधक, excise inspector, then tax assistant, clerk, सरळ सेवेच्या परीक्षा, इवन तलाठीसुद्धा, सगळं. ही छोटे छोटे वर्तुळं मोठ्या वर्तुळात आपण टाकली. लक्षात आली काही कन्सेप्ट? मोठं वर्तुळ, त्याच्यामध्ये छोटे छोटे वर्तुळ. मोठं वर्तुळ म्हणजे राज्यसेवा प्रिलिम्सचा अभ्यास, छोटे वर्तुळ म्हणजे ते आपोआप येईल. आता तर्क आणि अनुमानाने याच्यात उत्तर, <laughs> तर्क आणि अनुमानानं तुम्ही याचा आता विचार करा बरं. <clears throat> याचाच अर्थ काय आहे, आपण जर राज्यसेवा प्रिलिम्सचा अभ्यास व्यवस्थित केला तर आपण सर्व परीक्षा पास होण्याचे दावेदार ठरतो. Shall I repeat my sentence? आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा मानून जर व्यवस्थित अभ्यास केला तर इतर सर्व परीक्षा आपण पास होण्याची शक्यता जास्तीत जास्त बळावते. बरोबर? असे अनेक विद्यार्थी मित्र आहेत, त्यांनी डेप्युटी कलेक्टर झाले, त्याच वर्षी ते ए सी एफ झाले, त्याच वर्षी ते एक्साईज पी एस आय झाले, त्याच वर्षी ते एस टी आय झाले, वगैरे वगैरे. या कित्येक विद्यार्थी मित्रांना मी ओळखतो. म्हणून काय म्हणलं, थोडा बडा सोचे आप, बडा सोचे. मोठ्या वर्तुळाची कन्सेप्ट ही होती. बरोबर? इथे एक गोष्ट लक्षात घ्या, जर आपण ठरवलं की तुम्हाला एखादं ग्रुप सीची एक्झामची तयारी करायची, तिथं प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का? आपण काही छोटी मोठी पुस्तकं वापरतो, छोटी मोठी पुस्तकं वापरतो. पण उदाहरणार्थ पॉलिटीचा विचार करा. जर तुम्ही ठरवलं की बाबा मला ग्रुप सीच करायचं, मग पॉलिटीला तुम्ही लक्ष्मीकांत सोडून बाकी सगळं वापराल. मी सांगतो तुम्हाला, बघा या क्लासच्या नोट्स, त्या क्लासच्या नोट्स, एखाद्या शिक्षकाचं पुस्तक वगैरे वगैरे. पण जर तुम्ही ठरवलं की मला राज्यसेवा प्रिलिम्स करायची, तर तुम्ही लक्ष्मीकांत सरांचं पॉलिटीचं पुस्तक नक्की वापरा. आता मला सांगा, तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा, who will make the difference? सर्वसाधारण छोटे मोठे पुस्तकं वापरणारे किंवा नोट्स वापरणारा विद्यार्थी का लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक वापरणारा विद्यार्थी? तुम्हाला माहिती आहे सगळं. म्हणून आपण मोठ्या वर्तुळाची कन्सेप्ट जी चर्चेत आणली आत्ता गृहिणींसाठी, ती याचसाठी आणली. आपल्या दृष्टीनं मोठं वर्तुळ म्हणजे काय? राज्यसेवा पूर्व. त्याच्यातली छोटी छोटी वर्तुळं म्हणजे सगळ्या परीक्षा. याचा अर्थ आता सिंपल आहे, जर तुम्ही राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेची व्यवस्थित तयारी केली, दर्जेदार पुस्तकं वापरले, तर सगळ्या परीक्षा तुम्ही देऊ शकता. सगळ्या परीक्षा तुम्ही देऊ शकता. पढाई स्टेट सिव्हिल सर्व्हिस प्रिलिम्स You appear for all exams, it's possible. पण तुम्ही जर खालून छोट्या वर्तुळातून सुरुवात केली, त्याच्यात छोट्यात मोठं कसं टाकणार ना? म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा, मोठ्या वर्तुळाची कन्सेप्ट काय आहे. आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचा विचार करून अभ्यासाला सुरुवात करू. त्या अनुषंगानं छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या सगळ्या सगळ्या परीक्षा तुम्ही देऊ शकता, पास होऊ शकता. राज्यसेवा पूर्व परीक्षेत का टार्गेट केली याचं उत्तर मी तुम्हाला मध्ये बोलण्याच्या ओघात सांगितलं होतं. कोणतं? दर्जेदार साहित्य, क्वालिटी मटेरियल आपण त्याला वापरणार, मग हे सहज आपल्या याच्यात येणार. एक छान उदाहरण आहे. समजा तुम्ही जिथं कुठं आहेत ते बाजूचं झाडाचा शेंडा विचार करा. बाजूच्या झाडाचा शेंड्याचा विचार केला, बरोबर? तुम्ही ठरवा मला शेंड्यावर दगड मारायचं, झाडाच्या शेंड्यापर्यंत दगड मारायचं, जाईल, काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, जाईल. वर जाणार का शेंड्याच्या? नाही, कारण तुम्ही तुमचं ठरवतानाच तुमचं ध्येयच काय ठरवलं होतं? झाडाचा शेंडा, वरचं मोकळं निरभ्र आकाश नाही. म्हणून तुमचं डेस्टिनेशन हे झाडाचा शेंडा ठरवूच नका, आभाळ ठरवा, आकाश ठरवा. जर तुम्ही आकाशात जोरसे दगड मारला ना तर ते शेंड्याच्या कितीतरी वर जाईल झाडाच्या शेंड्याच्या, बरोबर? त्याच्यामुळं तुम्ही राज्यसेवा प्रिलिम्स या दृष्टीनं अभ्यास करा, बाकी सर्व परीक्षा त्याच्यामध्ये येऊन जातील. त्या झाडाच्या शेंडा आहेत आणि राज्यसेवा पूर्व परीक्षा ही मोकळं निरभ्र आकाश आहे. Try for something big, clear? Okay. दुसरा मुद्दा, मी का सांगितलं तुम्हाला की राज्यसेवा पूर्व परीक्षा टार्गेट करायची? राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि प्लस दोन विषय सांगणार आहे, सांगतो थोडा वेळ थांबा. मी मागे एकदा व्याख्यानामध्ये किंवा तुमच्याशी संवाद साधताना बोललो होतो. इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश, चालू घडामोडी हे विषय राज्यसेवा पूर्व परीक्षेला आहेत का नाही? पर्यावरण आहे, आहेत ना हे विषय? आता मला सांगा, हे विषय जिल्हा भरतीला आहेत का नाही? सरळ सेवेच्या बाकीच्या परीक्षांना आहेत का नाही? आहेत हो. आप समझे हमारी बात. हे सगळे विषय जिल्हा भरतीच्या परीक्षेला आहेत, सरळ सेवेला आहेत, कंबाईनला आहेत, ग्रुप बीला आहेत, ग्रुप सीला आहेत, सगळीकडे आहेत. म्हणून राज्यसेवा तुम्हाला मी डेस्टिनेशन ठेवायला सांगितलं, प्रिलिम्स प्लस दोन विषय कोणते सांगणार आहे? मराठी आणि इंग्लिश. लहानपणापासून आमचा त्या आपला त्या भाषेविषयांशी संपर्क आहे. हे दोन विषय म्हणजे जी एसचे हे सात आठ दहा विषय आणि हे दोन लँग्वेजचे विषय, याला जर तुम्ही व्यवस्थित केलं, हां मला हे गोष्ट माहिती आहे ते मराठी इंग्लिश प्रिलिम्सला नाही आहे, नाही तुम्ही म्हणाल की सरांनी हे कुठून आणलं, नाही. राज्यसेवा प्रिलिम्सचं जी एस पूर्ण प्लस हे दोन विषय मराठी आणि इंग्लिश.
ते नंतर करू. पण राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या अनुषंगानं जर तयारी केली तर दहा विषय असे आहेत जे सगळ्या परीक्षांना आहेत, म्हणून तुम्ही राज्यसेवा प्रिलिम्स फोकस केली तर बाकीच्या परीक्षा पास होता. You think of it clear. पहिला मुद्दा मोठं वर्तुळ, दुसरा मुद्दा मोठं वर्तुळाची संकल्पना का तर समान विषय, तिसरा मुद्दा तुम्ही आहे ना गृहिणींनो एक गोष्ट नक्की करा. आपण काहीतरी याचे मोटिवेशनल भाषण ऐकले, त्याचे मोटिवेशनल भाषण ऐकले, मला मग बरेच जण म्हणतात तुम्ही motivation चांगलं करताय. मी सिम्पल सांगतो, मी रिअलिस्टिक अप्रोचनं सांगत असतो तुम्हाला. मला माहिती आहे की हे होऊ शकतं तर होऊ शकतं, नाही होऊ शकत तर नाही. नुसतं motivation नाही, बरोबर, तर काहीतरी तुम्हाला बौद्धिक खाद्य दिलं गेलं पाहिजे. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, आपण याचं त्याचं ऐकतो, हे करतो ते करतो, लगेच म्हणतो की मला हे करायचं ते करायचं. तुम्ही काहीच नका करू, मला हे व्हायचं ते व्हायचं, तुम्ही काहीच नका हो, मी असं योगदान देणार ते नंतर पाहू. तुम्ही पहिले एकच गोष्ट करा, अभ्यास करा. एकदम रिअलिस्टिक सांगतो मी तुम्हाला, पहिले तुम्ही अभ्यास करा, बाकीचं सगळं जाऊ देत. Study first, first deserve then desire. मैदानात उतरतानाच एखादा खेळाडू प्रचंड अपेक्षांचं ओझं घेऊन उतर, काय होणार आहे? मध्ये मला एका गृहिणींचा फोन यायचा, माझ्या परिचयाचे आहेत ते मॅम, मग सर माझं असंच होत नाही तसंच होत नाही, आता ही परीक्षा झाली माझा स्कोअर कमी आला, ती परीक्षा झाली माझा स्कोअर कमी आला, याला असं झालं त्याला तसं झालं. मी बोललो कशाला करता तुम्ही अभ्यास? स्कोअर कमी येण्याचं एकमेव कारण असतं ते म्हणजे आपला अभ्यास कमी असतो. एवढं एकदम स्ट्रिक्टली त्यांना सांगितलं, आता ते तलाठी झाल्यात. स्ट्रिक्टली सांगितलं मी. त्यांचं त्यांचा फोकस कशावर होता? अपेक्षांवर. मी त्यांचा फोकस कशावर टाकला? अभ्यासावर. व्हेरी स्मॉल चेंज त्यांच्या याच्यात मी त्या अभ्यास प्रक्रियेमध्ये study प्रोसेसमध्ये केला. त्यांचा फोकस अपेक्षांवर होता, मी तो फोकस अभ्यासावर टाकला. जेव्हा हे सक्सेस झालं त्यांना छोटं का होईना यश मिळालं, छोटं मोठं का यश मिळालं. तुम्हाला माहिती आहे आता रोजगाराचं साधन किती गरजेचं आहे ते, राईट? त्याच्यामुळं काय करायचं, नक्की पहिले अभ्यास जोरात करायचा. पुढचा मुद्दा, तसं एका याच्यात मी सांगितले होते, तुम्हाला वेळ कमी मिळतो ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही जे आहे ते आहे. मी तर ते मागच्या वेळेस बोललो होतो तुम्हाला, accept the situation and person as it is. तुम्हाला वेळ कमी मिळतो ना, तर त्या वेळेमध्ये एक अभ्यासाची स्ट्रॅटेजी सांगतो, हे तुम्हाला भरपूर उपयोगी होईल. तसं मध्ये एकदा सांगितली होती, पण रिपीट केलं तरी ज्यांनी नाही ऐकलं त्यांना फायदा होईल. एका वेळेस एकच विषय चालू ठेवा, एका वेळेस एकच विषय चालू ठेवा, बघा तुम्ही काय डिफरन्स होतो. आपण एकच गोष्ट वीस एक दिवस करतो ना, तर ते आपल्या मनामध्ये ती अशी फिट बसते, गोष्ट फिट बसते. आपली मनस्थिती, स्टेट ऑफ माइंड म्हणतो ज्याला, ते एकदम परफेक्ट तयार होतं. त्याच्यामुळं एका वेळेस एकच विषय घ्या, साधारणतः वीस पंचवीस दिवस.
समजून घेऊन वाचा. हातात पेन्स पेन पेन्सिल घेऊन समजून घेऊन वाचा, गडबड करायची नाही. तुम्हाला सांगू, गृहिणींमध्ये एक गोष्ट ॲडिशनल असते जे आमच्या स्पर्धा परीक्षांच्या सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये, म्हणजे सगळ्यांमध्ये म्हणतो, एखाद्या वेळेस कमी जास्त असते, ती म्हणजे मॅच्युरिटी लेवल. सगळं हे पाहिलेलं असतं आपण, अडीअडचणी हे ते सगळ्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी ह्या त्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे तो जो त्याचा एक विकास आहे ना खूप चांगला झालेला असतो त्या ह्याच्यात मॅच्युरिटी. त्याच्यामुळे तुम्ही जर शांत राहिलेत ना, तुम्हाला विषय एखाद्या दिवस लवकर कळू शकतो, लवकर कळू शकतो. आणि बघा गृहिणी आता आता काय गमावण्यासारखे, नथिंग टू लूज. लग्न झालं, लाईफ सेटल झाले, सगळं झालं, काम विषय बाजूला. आता फक्त काय तर अभ्यास. त्याच्यामुळे दररोज अभ्यास झाला पाहिजे आणि एक विषय वीस दिवस हाताळला तर तो विषय तुम्हाला प्रॉपर समजण्यासाठी मदत होईल. बघा करून हे तुम्ही, मी कायम सांगत असतो बघा, तीन अवस्था आहेत म्हणलं याचा. एक तर तुम्हाला M P S C विषयी वगैरे माहीत होणार. तुम्ही बघा ना, आपण आपण गृहिणी आणि एम पी एस सीच्या याच्यामध्ये काही काही व्हिडिओ आपले तीस तीस हजारापर्यंत व्ह्यूज आहेत. याचा अर्थ आपण एक चांगला अवेअरनेस तयार केला, तुम्हाला स्पर्धा परीक्षांची माहिती झाली. एम पी एस सी म्हणजे काय, पदं कोणती असतात, कशी भरल्या जातात, परीक्षा पद्धती काय, अभ्यासक्रम काय, काय केलं म्हणजे तुम्ही पास व्हाल, याही गोष्टी कळाल्या. दुसरी अवस्था काय आहे अभ्यासाची. पहिली जनरल माहिती झाली, दुसरी अभ्यासाची. या अभ्यासाच्या याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं, कारण आपण जे म्हणतो ना all exam under one roof, सर्व परीक्षांचा एकत्रित अभ्यास कसा करायचा, त्या सगळ्या परीक्षा एम सी क्यूज पॅटर्नशी संबंधित आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, बरोबर ना. त्याचा अभ्यास लक्षात किती ठेवता हे खूप महत्त्वाचे आहे. त्याच्या अभ्यास प्रक्रियेमध्ये लक्षात किती ठेवता ते लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला जोरात वाचावं लागेल, तुम्हाला पाठांतर करावं लागेल, तुम्हाला शॉर्ट नोट्स काढावे लागतील, एखाद्या फ्रेंडसोबत वगैरे तुम्हाला दररोजचं एक एखादा तास डिस्कशन करावं लागेल, जर अवेलेबल असेल तर, नसेल तर तेच वेळ तुम्हाला जोरात वाचण्याला द्यावा लागेल, आठवण पाहण्यासाठी द्यावा लागतो. लक्षात ठेवणं हे खूप महत्त्वाचं. त्यासाठी काय काय सांगितलं होतं, जोरात वाचन, पाठांतर, शॉर्ट नोट्स काढणे, if possible group discussion. ही दुसरी अवस्था झाली. आणि तिसरी अवस्था काय आहे, हे सगळं जे आपण स्टोर रूममध्ये घेतलंय ना आपल्या डोक्यामध्ये, परीक्षेमध्ये ते उतरायला पाहिजे. Delivery of your knowledge, your content in examination. मग त्यासाठी टेस्ट लागते, रिव्हिजन लागते वगैरे वगैरे. तुम्ही सगळ्या गोष्टी पहिले समजून घ्या. पण मला एक मुद्दा याच्यात कायमस्वरूपी सांगायचा आहे, तो म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षा प्लस दोन विषय वेगळे लँग्वेजचे, मराठी इंग्लिश, हे जर आपण फोकस केलं तर तुम्ही सगळ्या परीक्षा देऊ शकता. एकदा नोकरी लागली की मग पुढे अभ्यास कंटिन्यू करू शकता, नाही का? टप्प्याटप्प्यानं सगळं होईल, but it's possible, all exam under one roof, बरोबर?
अभ्यासाच्या प्रक्रियेच्या या भागामध्ये जाण्याच्या अगोदर मला तुम्हाला दोन गोष्टी सांगायच्या. एक, इंट्रोस्पेक्शन करा. म्हणजे मी कुठं कमी पडते बाबा, कोणता विषय माझा कच्चा आहे, कोणता सोपा आहे, कोणते प्रश्न चुकतात, कोणते टॉपिक अवघड जातात, असं इंट्रोस्पेक्शन करा शांत चित्तानं. पहिला मुद्दा सांगितला इंट्रोस्पेक्टिव्ह अप्रोच. दुसरा मुद्दा सांगतो करेक्टिव्ह मेजर्स. हा शब्द बऱ्याचदा आहे ना, एकोणीसशे एक्क्याण्णवचं नवीन औद्योगिक धोरण आलं तेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या बाबतीत वापरण्यात आला की त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये करेक्टिव्ह मेजर्स केले. तिथून वेगळा भारत आपल्याला पाहायला मिळाला. मनमोहन सिंग साहेबांनी काही संपूर्ण अर्थव्यवस्था नवीन आणली का? नाही, काही करेक्टिव्ह मेजर्स केले, काही जे प्रॉब्लेम्स होते ते दूर केले. एम आर टी पी कायदा काढला, लायसन्स राज रद्द केलं, L P G policy adopt केली वगैरे वगैरे. मग त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था एकदम बूम झाली, जोरात निघाली. तर आपल्या अभ्यासाच्या प्रक्रियेत असंच आहे. आपलं मन हे सांगत असते की इथं इथं प्रॉब्लेम्स आहेत ते दूर कर. आप अपने मन की बात सुने. करेक्टिव्ह मेजर्स, अभ्यासात आपण कुठं कमी पडतो ना ते आपलं मन सांगत असतं. मनाचा एका अभ्यास सुरू ठेवा. इंट्रोस्पेक्टिव्ह आत्मपरीक्षण करा. करेक्टिव्ह मेजर्स, मन सांगते त्या चुका ॲक्सेप्ट करा, त्याच्यात दुरुस्त्या करा. मी तुम्हाला परत सांगतो सर्व गृहिणींना, M P S C prelims जर फोकस केली तर सगळ्या परीक्षा आपण देऊ शकतो, फक्त त्याच्यात दोन विषय ॲड करून मराठी इंग्लिश. पटतंय का माझं म्हणणं? पटत असलं तर खरंच कॉमेंट बॉक्समध्ये टाका. तुमच्या काही कॉमेंट्स आपला उत्साह वाढवतात. राजमुद्रा अकॅडमीचे आपले सोशल प्लॅटफॉर्म आहेत, Manohar Bhole official Telegram channel, Rajmudra academy M P S C U P S C YouTube channel दोन आहेत आपले. इन्स्टा पेज आहे राजमुद्रा अकॅडमीचं, फेसबुक पेज आहे. या सगळ्याला इवन आता आपण ट्विटरवर सुद्धा आलो अकॅडमीच्या अनुषंगाने, सगळ्याला सबस्क्राईब करा. आपण फक्त महत्त्वाच्या गोष्टी सांगत असतो. आणि हां, एक महत्त्वाची गोष्ट, राजमुद्रा अकॅडमीच्या ॲपवर जे येलो कलरचं आहे लोगो, तुम्हाला ते दिसेल आता स्क्रीनवर. राजमुद्रा अकॅडमीच्या ॲपवर आपण दर शनिवारी फ्री टेस्ट घेत असतो. ॲप डाउनलोड करा ना, त्याच्यात खूप फ्री कंटेंटसुद्धा आहेत. अभ्यासाची सप्तपदी आहेत, छोटे छोटे काही व्हिडिओ आहेत, करंट अफेअर्सचे लेक्चर्स आहेत, हे स्टेट बोर्डाचे फ्री नोट्स आहेत, भरपूर काही आहे, फ्री टेस्ट आहेत, भरपूर काही आहे. Download the app, okay. आणि आणखीन एक गृहिणींनो, तुम्हाला विनंती अशी करतो की आपल्याला तुम्हाला काही वाटलं की आपण या टॉपिकवर बोलावं, तुम्ही ते टॉपिक कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. चला, ऑल the best.